मुंबई महानगरपालिकेचा आज अर्थसंकल्प सादर होणार आहे. पालिकेच्या अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या नजरा लागून आहेत. पालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईकरांना काय मिळणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सुशोभीकरण, प्रदूषण, पर्यावरण, पूल, आधुनिक रुग्णालय, रस्ते, STP प्रकल्प, मियावाकी वन योजना, उद्यानं आणि पर्यटन स्थळांच्या विकासाला या अर्थसंकल्पात प्रोत्साहन देणं अपेक्षित आहे. मुंबई महानगरपालिकेचा आज अर्थसंकल्प सादर होतोय आणि या अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या नजरा आहेत, कारण या अर्थसंकल्पातून काय मिळणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे आणि पालिका निवडणुकीच्या तोंडावर मुंबईकरांना याच्या अपेक्षा आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, आज महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर होतोय. येत्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हणजेच पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अर्थसंकल्पाला तितकंच महत्त्व आहे. या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच आपण पाहिलं तर आज एक अतिशय महत्त्वाचा दिवस आहे मुंबईकरांसाठी खरं तर, कारण आज मुंबईचा महानगरपालिकेचा खरं तर अर्थसंकल्प जो आहे तो सादर होणार आहे. आणि आपण पाहिलं तर गेल्या वर्षीचा जो अर्थसंकल्प होता हा 49,000 कोटीचा जो अर्थसंकल्प होता यामध्ये खरं तर वाढ होण्याची शक्यता आहे आणि हा 49 कोटीवरून सरळ 65,000 कोटींवर जाण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते आहे.
जी
आणि खरं तर निवडणुका ज्या आहेत येऊन ठेपलेल्या आहेत त्यांना डोळ्यासमोर ठेवून हा मोठा अर्थसंकल्प असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आणि आपण जर पाहिलं तर हे 2022 पासून बीएमसीच्या एफडी ला गळती लागल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
जी
ठेवींची रक्कम जी आहे ती 91,000 कोटींवरून 80,000 कोटींवर आली आणि त्यामुळे हा अर्थसंकल्प जो आहे तो देखील अतिशय महत्त्वाचा मानला जातो आहे.
जी
मालमत्ता करात सवलत जी आहे ती दिल्यानं दरवर्षी महापालिकेचं 4,500 कोटींचं नुकसान होत आहे, त्यावर देखील काही उपाययोजना होतात का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
जी
त्यासोबत आपण जर पाहिलं तर अनेक प्रकल्प जे आहेत त्यांना देखील भरीव तरतुदीची अपेक्षा जी आहे ती या अर्थसंकल्पामधून होताना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
ठीक
कोस्टल रोड असेल, मुंबईचे जे आपण सध्या पाहतो आहे अनेक रस्त्यांची कामं जी आहेत ती देखील सुरू आहेत. गोरेगाव मुलुंड लिंक रोड असेल, सांडपाणी प्रक्रिया केंद्र असतील, नवीन आरोग्य सुविधा असतील, अशा अनेक सुविधांमध्ये अनेक प्रकल्पांमध्ये खरं तर भरीव तरतूद जी आहे ती करण्यात येणार आहे. त्यासोबत बेस्ट उपक्रम असेल किंवा पर्यावरण प्रदूषण नियंत्रणाकरता योजना असतील, देवनार डम्पिंग ग्राउंड विषयामध्ये काही भरीव तरतूद मिळते का ते देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
ठीक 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 धन्यवाद चेतन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.